नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अगदी स्त्रियांचा अनमोल जीवनातील महत्त्वाचा अनमोल दागिना म्हणाल तर अगदी कुंकू. कुंकू लावण्याने कपाळाला एक शोभा येते. अगदी त्याचप्रमाणे जसं मंगळसूत्र स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचे आहे, अगदी त्याचप्रमाणे कुंकू देखील स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचे आहे. अगदी हे केमिकल विरहित, कुठलाही केमिकलचा वापर न करता घरगुती आपण हे कुंकू कसे तयार करू शकतो ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा आणि चॅनलवरती असेच राहा. सर्वात आधी कुंकू बनवण्यासाठी मी इथं घेतलेल्या आहेत दोन वाट्या, स्टीलच्या वाट्या मी इथं घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका वाटीमध्ये मी इथं घेणार आहे चहाची गाळण किंवा कुठलीही गाळण तुम्ही इथं घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये लिंबाच्या दोन फाका करून घेतल्या. अर्ध्या लिंबाचा रस इथं मी पूर्ण असा या चहाच्या गाळणीने या वाटीमध्ये मी इथं गाळून घेणार आहे. त्यानंतर आपण जी दुसरी वाटी घेतली होती त्या वाटीमध्ये मी इथं पोहे खाण्याचा दोन चमचे इथं पाणी घेणार आहे. पाणी ह्या वाटीमध्ये घेतल्यानंतर चुन्याची पुडी किंवा चुन्याची अशी डब्बी मार्केटमध्ये किंवा बाजारमध्ये सहज आज मिळते बघा. चुना तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहज मिळून जाईल. चुना ह्या पाण्यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा संपूर्ण चुना आपण ह्या पाण्यामध्ये असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि हे मिश्रण खूप पातळ बनवायचं नाहीये, पाणी क पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे आणि चुना जास्त घ्यायचा आहे. म्हणजे एक ते दोन चमचे पाण्यासाठी इथं तीन ते चार चुन्याच्या पुड्या सहज लागतील इतका चुना आपण ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर आता ह्या दोन्ही वाट्या आपण इथं घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये एकामध्ये लिंबाचा रस आहे, एकामध्ये आपण चुना निवळून घेतलेला आहे. त्यानंतर एका प्लेटीमध्ये मी इथं शुद्ध हळद पावडर घेतलेली आहे. ही हळद पावडर तुम्ही तुम्हाला जेवढे कुंकू बनवायचे आहे किंवा तयार करायचं आहे तेवढी हळद पावडर तुम्ही इथं घेऊ शकता. त्यानंतर एका वाटीमध्ये जे आपण चुना निवळून घेतला होता, सर्वात आधी जो चुना निवळलेला आहे तो आपण या हळद पावडरमध्ये टाकणार आहोत. तर बघू शकता लगेचच या हळद पावडरवरती आपण जो चुन्याचा पाणी टाकलं होतं त्याचा रंग अगदी लाल झालेला आहे. आता याचप्रमाणे आपण चुन्याचं पाणी टाकल्यानंतर थोडंसं अधूनमधून इथं लिंबाचा रस किंवा हे लिंबाचं पाणी आपण ह्यावरती टाकणार आहोत. आता हे सर्व आपण हाताच्या बोटाच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता थो थोडासा रंग इथं पण बदललेला आहे. आता पुन्हा एकदा आपण त्याच वाटीमध्ये, ज्या वाटीमध्ये आपण पाणी आणि चुना निवळलेला होता त्याच वाटीमध्ये पुन्हा एकदा आपण काय करायचं आहे की हा चुना पुन्हा एकदा आपण वाटीमध्ये निवडून घ्यायचा आहे आणि हे पाणी, चुना निवळलेलंच पाणी किंवा हे आपण ह्याच्यामध्ये हळद पावडरमध्ये पुन्हा एकदा टाकून घेणार आहोत.
जोपर्यंत आपल्याला लाल रंग मिळत नाही किंवा लाल रंग ह्या कुंकवाला येत नाही तोपर्यंत ह्याच्यामध्ये असंच आपण थोडंसं लिंबाचा रस आणि थोडासा चुना पाण्यामध्ये निवडून अशाच पद्धतीने टाकत राहणार आहोत आणि हाताच्या सा बोटाच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हाताच्या बोटाच्या साहाय्याने अगदी छान असा हा मिक्स होतो. थोडीशी मेहनत तुम्हाला इथे करावी लागेल. अगदी देवस्थानमध्ये किंवा बाजारमध्ये मार्केटमधून आपण जसे कुंकू बाहेरून आणतो अगदी त्याचप्रमाणे या कुंकवाचा लाल रंग छान असा येतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय होतं की काही महिलांना बाहेरचे कुंकू वापरल्यानंतर कपाळी लावल्यानंतर त्याची ॲलर्जी असते, त्यामुळे खाज येते किंवा भरपूर असा परिणाम त्यांना दिसतोच. पण याच पद्धतीने जर तुम्ही घरगुतीच दोन ते तीन साहित्यामध्ये असा जर तुम्ही हळद पावडर वापर करून कुंकू जर तयार केले तर नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर इथं पाहू शकता अगदी छान असं या कुंकवाला रंग आलेला आहे. छान असं हे कुंकू आपण इथं मिक्स करून घेतलेलं आहे. पण मंडळी हे कुंकू थोडंसं ओलं आहे, म्हणजे एवढं पण ओलं नाही आहे पण थोडंसं ओलं आहे. तर याला आपण रात्रभर फॅनच्या हवेखाली सावलीमध्ये सुकवून घेणार आहोत. या कुंकवाला कुठेही आपल्याला उन्हामध्ये सुकवण्याची गरज नाही आहे. फक्त दोन साहित्यामध्ये आपण हे कुंकू आज घरगुती तयार केलेले आहे. पण या कुंकवाला छान असा सुगंध येण्यासाठी मी याच्यामध्ये अजून एक वस्तू वापरणार आहे. ते म्हणजे काय, तर ते मी इथं छान असा सुगंध येण्यासाठी गुलाब गुलाबाच्या वासाचे एसेन्शियल ऑइल मी याच्यामध्ये एक दहा ते बारा थेंब याच्यामध्ये मी टाकणार आहे. आता तुम्हाला आवडीप्रमाणे जर याच्यामध्ये टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही वापरले तरीही चालेल. तर हे पाहू शकता अगदी छोटीशी बॉटल पंचवीस रुपयांना मिळते. तुम्ही दुसऱ्या व गोष्टीमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता या तेलाचा, पण छान असा सुगंध येण्यासाठी मी याच्यामध्ये वापरणार आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल जेव्हा बाहेरून आपण किंवा देवस्थानच्या ठिकाणाहून कुंकू घरी आणतो त्यामध्ये थोडासा एक सुगंध असतो. सुगंध येण्यासाठी मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे एका ताटामध्ये आपण हे कुंकू असं पसरून घेणार आहोत. म्हणजे कुंकू थोडंसं ताटामध्ये जर पसरून घेतलं तर कुंकू लवकर सुकण्यास मदत होते. फॅनच्या हवेखाली आपण रात्रभर एक सहा ते सात तास हे कुंकू सुकून घेणार आहोत. आता इथं पाहू शकता कुंकवाचा रंग छान असा सुरेख आलेला आहे आणि हे कुंकू देखील सुकलेले आहेत. आता काय करणार आहोत, पुन्हा एकदा सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण काय करणार आहोत, हे कुंकू आपण एका चाळणीने किंवा एखाद्या पिठाच्या पीठ गाळण्याच्या कणिक गाळण्याच्या गाळणीने आपण इथं गाळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मी अगदी बारीक आकाराची सुजीच्या आकाराची चाळण तुम्हाला माहीतच असेल, तर इथं सुजीची चाळण मी घेतलेली आहे आणि ह्या चाळणीने संपूर्ण कुंकू छान असं सुकलेलं आहे, आपण इथं गाळून घेणार आहोत. तर मी इथं पाहू शकता संपूर्ण कुंकू इथं गाळून घेतलेलं आहे. आता तुम्ही हव्या त्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. लवकरच गौरी गणपती सुरू होणार आहे, नवरात्र असे या आपल्या सण आणि उत्सवामध्ये आपला कुंकवाचा भरपूर असा वापर होतो आणि नेहमीच आपण देवपूजा करताना देखील कुंकवाचा भरपूर असा वापर होत असतो. तर तुम्ही असे कोणतेही केमिकल न वापरता घरगुतीच अशी हे दोनच वस्तू वापरून सोप्या पद्धतीने हे कुंकू तुम्ही नक्कीच तयार करून ठेवू शकता आणि हे कुंकू अगदी खराबसुद्धा होत नाही, वर्षभर हे कुंकू टिकते. तर तुम्ही हे कुंकू एकदा नक्कीच बनवून पहा. आणि मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ इतरांना देखील शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा.